ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. इचलकरंजीत मनसेच्या वतीनं स्वच्छतागृह उभारण्याची मागणी. इचलकरंजी येथील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहाची उभारणी करावी अशी मागणी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे केली आहे. शहरातील वाढती लोकसंख्या व कामानिमित्त दिवसभर महिलांना बाहेर राहावं लागत असल्याने लघुशंकेसाठी कोणतीही सोय नाही. त्यामुळे महिलांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने तातडीनं स्वच्छतागृहाची उभारणी करावी अशा मागणीचं निवेदन अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांना देण्यात आलं. तसेच शहरातील सर्वच विभागात डीबीटी नोंदणीसाठी स्वतंत्र कॅम्प लावून वयोवृद्ध लाभार्थ्यांची होणारी हेळसांड थांबवावी अशा मागणीचं निवेदनही मनसेने नायब तहसीलदार यांना दिलं आहे.
शासनाने संजय गांधी निराधार योजनेतील पात्र वयोवृद्ध लाभार्थ्यांची डीबीटी प्रक्रिया राबवण्यात येत आहे. सदर योजनेच्या लाभार्थ्यांपैकी अनेक पात्र लाभार्थ्यांनी केवळ डीबीटी प्रक्रिया राबवली नसल्याने लाभार्थ्यांना गेल्या पाच महिन्यांपासून ते अनुदान मिळालेले नाही. या योजनेचे लाभार्थी हे सत्तर ते ऐंशी वर्षाचे आहेत. तसेच अनेक जण वयोवृद्ध डीबीटी प्रक्रिया राबवण्यासाठी महाई सेवा केंद्रात जाणे शक्य नाही. त्यातच ठराविक महाई सेवा केंद्रातच सदरची सोय असल्याने लाभार्थ्यांना तासन तास ताटकळत बसावं लागत आहे. याचा त्रास लाभार्थ्यांना होत असून शासनाने शहरातील सर्वच विभागात डीबीटी नोंदणीसाठी स्वतंत्र कॅम्प लावावा, जेणेकरून वयोवृद्ध लाभार्थ्यांची हेळसांड कमी होईल व हा प्रश्न मार्गी लागेल, अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं प्रांत अधिकारी कार्यालयात दिलेल्या निवेदनामध्ये केली आहे. सदरचे निवेदन नायब तहसीलदार यांच्याकडे देण्यात आलं. यावेळी शहराध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, रसिका साळुंके, स्मिता पवार, स्नेहा सुतार, गंगा माळगे, ऋषिकेश मराठे, ॲडव्होकेट पूजा नायकुडे यांच्यासह मनसे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
अशक्त सक्षम नाही नाही आहेत, सक्षम नाही, सक्षम नाहीत अजून शारीरिक दृष्ट्या दृष्टिकोनातून.
तिथपर्यंत यायलाही होत नाही.
संजय निराधार निराधार गांधीच्या योजनेच्या वतीने की ही डीबीटी प्रणाली.
केडीसीला बघायला गेलं तर परवा सुद्धा आम्ही
पक्षाचा जर पदाधिकारी गेला तर त्याला बसायला खुर्ची द्यायची. सत्तेतल्या लोकांनी आणि या पुरवठा पुरवठा अधिकारी आणि संजय निराधारांनी अशी आमची मनसेची मागणी.
आम्हाला त्या.